नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यातील हवामानाबाबतची सविस्तर अपडेट आता आपण पाहणार आहोत. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर वातावरणात देखील मोठा बदल पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात भुवनेश्वर व विशाखापट्टणमच्या जवळजवळ एक कमी दाब देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. या कमी दाबाचा प्रभावामुळे देखील मुसळधार पाऊस देखील पाहायला मिळणार आहे. त्यातली त्यात चक्रीवादळाची स्थिती देखील आपल्याला बंगालच्या उपसागरापासून थोड्या काही अंतरावरच पाहायला मिळत आहे. खूप तीव्र चक्रीवादळ आपल्याला हे पाहायला मिळणार आहे. याचा आता सध्या स्थितीला अतिशय मुसळधार स्वरूपाचा प्रभाव आहे, म्हणजे वादळी वाऱ्यासह खूप हे तीव्र चक्रीवादळ आपल्याला पाहायला मिळत आहे. चक्रीवादळ सध्या स्थितीला पाहायला गेलं तर तीन गाईच्या ह्याच्यापाशी आहे, म्हणजे ते निहान भागाचा भाग जो असेल, हनोईचा भाग असेल, इकडे या भागाकडे आहे, म्हणजे ते भारतापासून खूप दूर अंतरावर सध्या स्थितीला आहे. जर इकडे पाहायला गेलं तर आता भारताच्या समुद्रापाशी म्हणजेच बंगालच्या समुद्रापाशी जर पाहायला गेलं तर आपल्याला कमी दाबाची निर्मिती पाहायला मिळत आहे. येथे पाहू शकता हा कमी दाब आपल्याला पाहायला मिळत आहे. याच कमी दाबामुळे देखील राज्यात आपल्याला पाऊस पाहायला मिळणार आहे. यामध्ये कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडेल, कोणत्या तालुक्यात काय स्थिती राहील याबाबतचा सविस्तर अंदाज आता आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे रोजचे रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळत नाहीये, त्यासाठी फक्त सबस्क्राईब करायचे आहे. आता एकाच व्हिडिओत तुम्हाला सर्व माहिती समजणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, इतर व्हिडिओ देखील पाहण्याची गरज नाहीये. तर चला आता इकडे जर पाहायला गेलं तर इथे पाहू शकता मुंबई ते नाशिक सध्या स्थितीला खूप ढगाळलेलं असं वातावरण पाहायला मिळत आहे. तीव्र असं ढगाळलेलं वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. या भागात पावसाला देखील सुरुवात आज पाहायला मिळणार आहे. हलका ते मध्यम पाऊस आपल्याला कोकण किनारपट्टीला पाहायला मिळेल. त्यातले त्यात नाशिकचा भाग असेल, इकडे पालघर, वलसाड, मुंबईचा भाग असेल, दापोली, रत्नागिरी, पणजीचा भाग असेल, सिंधुदुर्ग असेल, या भागात हलक्या मध्यम पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळतील. तसेच सध्या स्थितीला राज्यातील परिस्थिती पाहायला गेलं तर ढगाळलेलं वातावरण आपल्याला बऱ्यापैकी भागात पाहायला मिळत आहे. सोलापूर असेल, लातूर असेल, बीड जिल्हा असेल, अकलूज, अहिल्यादेवीनगर, छत्रपती संभाजीनगर ढगाळ वातावरणाची तीव्रता वाढत चालली आहे. मालेगाव, जळगाव, अकोला, अमरावती, पुसद या ठिकाणी आपण पाहू शकता किती तीव्र अशा प्रकारचं ढगाळलेलं वातावरण आहे. चंद्रपूरच्या भागात देखील ढगाळलेलं वातावरण आहे, मात्र चंद्रपूर व नागपूरच्या थोडासा जो मधला भाग असेल या ठिकाणी ढगाळलेली परिस्थिती जास्त प्रमाणात नाहीये. अशी स्थिती आपल्याला बीड जिल्ह्यातील काही भागात देखील पाहायला मिळत आहे. माजलगाव असेल या ठिकाणी थोडीशी ढगाळलेली परिस्थिती कमी आहे, मात्र आता मोठा बदल होऊन पुढील काही तासात पावसाचं वातावरण चांगलं राहणार आहे. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. इकडे पाहू शकता आता मध्यम ते जोरदार पाऊस आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. तो भाग म्हणजे इकडे छत्रपती संभाजीनगर, जालन्याचा भाग असेल, या भागात मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस पाहायला मिळेल अशी शक्यता नाशिकच्या भागाकडे देखील आहे. नाशिक, इगतपुरी, वाडा या भागात मध्यम ते जोरदार पाऊस, काही ठिकाणी फक्त ढगाळ वातावरण राहील. त्यातली त्यात मनमाड व वैजापूरचा भाग असेल, मुसळधार पाऊस या भागात पाहायला मिळणार आहे. तसेच मालेगाव, चाळीसगावचा भाग असेल, सिल्लोडचा उत्तरेकडील भाग असेल, या भागात देखील मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे.
तसेच इकडे अहवा साक्रीचा भाग असेल, नवापूरचा वायराचा भाग असेल, मध्यम ते मुसळधार पाऊस पाहायला मिळणार आहे. त्यातली त्यात मालेगाव व अहवाच्या मधला जो भाग असेल या ठिकाणी हलका मध्यम पाऊस पाहायला मिळेल. तसेच इकडे साक्री, धुळे, पारोळा मध्यम ते जोरदार पाऊस, चाळीसगाव, मनमाड या भागात मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे पाहू शकता आता जो सिल्लोडचा भाग असेल, सिल्लोडचा भाग असेल, इकडं जळगावचा भाग असेल, पारोळाचा भाग असेल, हलका ते मध्यम पाऊस विजांच्या कडकडाटासह राहील. पावसाची तीव्रता काही ठिकाणी खूप तीव्र राहील, म्हणजे जरी पाऊस 30 मिनिटं जरी राहिला तरी शेतात पाणी पाणी होईल अशी शक्यता आहे. तसेच इकडे पाहू शकता आता अचलपूर अकोटचा भाग असेल, या भागात देखील पावसाला चांगलं वातावरण राहील. अमरावती, अकोला, खामगावच्या भागात पावसाची तीव्रता राहणार आहे. त्यातली त्यात सर्वाधिक जोर अचलपूर व अमरावतीच्या मेन भागात पाहायला मिळेल. या ठिकाणी मुसळधार स्वरूपाची पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. तसेच इकडे चिखलीचा भाग असेल, राहिलेला जालना, लोणारचा भाग असेल, खामगावचा असेल, या पट्ट्यात हलका किंवा ढगाळलेलं वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी राज्यात आज मुसळधार पाऊस पाहायला मिळणार आहे. सर्व माहिती पाहत आहोत, व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पहा. अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तसेच इकडे पाहू शकता आता अहिल्यादेवीनगर, पैठण व श्रीरामपूरच्या हा जो मेन भाग असेल या ठिकाणी देखील मुसळधार पावसाला पोषक वातावरण पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात एकदम मधला भाग आपल्याला गडद हिरव्या कलरमध्ये जो दिसत आहे या ठिकाणी अतिशय मुसळधार स्वरूपाचं पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज सध्या तरी पाहायला मिळत आहे. तसेच पुढे पाहू शकता इकडे खाली जामखेड, केज, पेठ, लातूरचा भाग असेल, तसेच इकडे लातूर, अहमदपूरचा भाग असेल, माजलगाव, परळी, बीडचा भाग असेल, केजचा बऱ्यापैकी भाग असेल, या ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचं पावसाळी वातावरण पाहायला मिळेल. काही ठिकाणी उघडीप राहील तर काही ठिकाणी स्थानिक वातावरण निर्माण होऊन मध्यम ते जोरदार अशी पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. रात्री उशिरापर्यंत पावसाळी वातावरण टिकून राहणार आहे असा अंदाज सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. अजून दुसऱ्या मॉडेलचा अंदाज घेणार आहोत शेतकरी मित्रांनो, हे झाल्यानंतर दुसऱ्या मॉडेलचा अंदाज पाहणार आहोत, शेवटपर्यंत माहिती बघा. तसेच अमरावती, अकोला, पुसद, चंद्रपूर या भागात देखील मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. चांगल्या सरी होतील. नांदेडचा भाग असेल, यवतमाळचा भाग असेल, या पट्ट्यात देखील मध्यम ते मुसळधार पावसाला पोषक वातावरण आहे. लातूरच्या भागात स्थानिक वातावरणाचा जोर आज कायम राहण्याचा अंदाज आहे. हीच परिस्थिती धाराशिव, कळंब असेल, इकडे मसाचा भाग असेल, बार्शीचा भाग असेल या ठिकाणी पाहायला मिळेल. परभणीचा राहिलेला भाग सेलू, मानवत असेल या ठिकाणी पावसाला पोषक वातावरण राहील. तर वाशिम, बुलढाण्याचा भाग असेल, अकोट, अकोला, कारंजाचा भाग असेल, पुसद असेल, खामगाव असेल या पट्ट्यात देखील पावसाला चांगलं वातावरण आहे. तर त्यातली त्यात जोरदार पावसाची शक्यता आपल्याला नागपूर, आर्वी, घोटीचा भाग असेल, सासूर वडूजचा भाग असेल या भागात पाहायला मिळणार आहे. मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार ते अतिशय मुसळधार पावसाचं वातावरण पाहायला मिळू शकतं. उमरेडचा, माकोनाचा, वर्धाचा भाग असेल या भागात, वाणीच्या भागात देखील चांगली जोरदार हजेरी लागेल. तसेच गडचिरोली, गोंदियाच्या भागात हलकीशी ढगाळलेली परिस्थिती, तर काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. हे पावसाळी वातावरण रात्री उशिरापर्यंत बऱ्याच भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात आता अकलूज, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, बारामती, वडूज, विटा, जत, विजयपूर असेल, जेजुरी, दौंड, पुणे, खेड, अहिल्यादेवीनगर, जुन्नर, श्रीरामपूर, नाशिक या भागापर्यंत पावसाला पोषक वातावरण आहे. मात्र सर्वदूर होणार नाही, हलकाच पाऊस या ठिकाणी राहील, जास्त जोर राहणार नाही. फक्त 15 ते 20% क्षेत्रावर हलक्या सरी आपल्याला पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, आता पुढील दुसऱ्या मॉडेलचा अंदाज घेऊया, जेणेकरून तुम्हालाही कळेल कोणत्या ठिकाणी कशी परिस्थिती राहील. पाहू शकता, हे ECMWF model आहे. या मॉडेलनुसार जर पाहायला गेलं तर लातूरच्या भागात पावसाला पोषक वातावरण राहण्याचा अंदाज आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. तसेच बीड, अहिल्यादेवीनगरच्या या भागात मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार पाऊस राहील. आष्टीचा भाग असेल, इकडे श्रीरामपूरचा देखील काही भाग असेल, आष्टी, पाटोदा, जामखेड, शिरूर कासारचा भाग असेल या भागात देखील, चौसाळ्याच्या भागात देखील मध्यम ते जोरदार पावसाला पोषक वातावरण या मॉडेलनुसार आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, नाशिक, वलसाडच्या भागात देखील पावसाला चांगलं पोषक वातावरण या मॉडेलनुसार आहे. त्यातले त्यात मालेगाव ते छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेकडील भागात मध्यम ते मुसळधार पावसाचं वातावरण राहणार आहे. ही शक्यता अकोला, अमरावती जवळ राहील, जोरदार पाऊस राहील. नागपूर, चंद्रपूरच्या या दोन्ही जिल्ह्यात सर्वदूर पावसाला पोषक वातावरण आहे. नांदेड, किनवटच्या भागात देखील पाऊस चांगला राहील. तसेच इकडे बीडचा राहिलेला भाग, लातूर, धाराशिवचा काही उत्तरेकडील भाग असेल या ठिकाणी पावसाला पोषक वातावरण आहे. त्यातली त्यात धाराशिवच्या उत्तरेकडील भागातच पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे अशी शक्यता दिसून येत आहे. धुळे, नंदुरबार, जळगावच्या भागात देखील पावसाला पोषक वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. उर्वरित सोलापूर, इंदापूर, पुणे असेल, इकडे कोल्हापूर असेल, सांगली असेल या भागात पावसाची उघडीप पाहायला मिळेल. तर काही ठिकाणी हलक्याशा पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळतील. चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोलीचा भाग असेल या भागाकडे देखील पावसाला वातावरण राहील. त्यातली त्यात रात्री उशिरा जर पाहायला गेलं तर इकडे सोलापूर, धाराशिवच्या भागात, बीड जिल्ह्यात पावसाला वातावरण पोषक होत आहे. नांदेडच्या भागात देखील पोषक वातावरण आपल्याला रात्रीला पाहायला मिळणार आहे. म्हणजे दिवसभर जरी काही ठिकाणी उघडीप असली तरी रात्री पावसाचा जोर या भागात आपल्याला पाहायला मिळू शकतो. ही शक्यता आपल्याला पूर्व विदर्भात चंद्रपूर, गोंदिया, नागपूरच्या भागात पाहायला मिळेल. तसेच अलीकडे अमरावतीपर्यंत देखील राहू शकते. गडचिरोलीच्या भागात देखील असे वातावरण सक्रिय आपल्याला पाहायला मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, असा अंदाज सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. जर वातावरणात अचानक काही बदल झाला तर लवकरच अपडेट दिली जाईल. सबस्क्राईब नक्की करा. तुमचा जिल्हा व तालुका कमेंट करून नक्की कळवू शकता. धन्यवाद.